रामकृष्ण हरी. आज माऊलींच्या पालखीचा पाचवा दिवस, पण पालखी Saswad मुक्कामीच राहणार असते. याचं कारण असं की सगळ्यात मोठा पल्ला आणि दिवे घाटाची खडी चढण चढून पालखी वर आलेली असते. त्यामुळे आजच्या दिवशीचा मुक्काम हा पुन्हा एकदा Saswadमध्येच होतो. या पालखीच्या सगळ्या सोहळ्याला एक शिस्त लावली गेली ती पेशवाईच्या काळामध्ये. त्याचं कारण असं घडलं की तुकोबारायांच्या वैकुंठ गमनानंतर पुढे काही वर्षांनंतर त्यांच्याकडे सेवेवरना वाद निर्माण झाले आणि मग या दोन्ही पालख्या वेगवेगळ्या जायला लागल्या. त्याच्यात पालख्यांवरती हल्ले होऊ नयेत, हल्ले म्हणजे त्या काळामध्ये maharashtraमध्ये यवन राजवटी होत्या आणि त्या यवनांचे हल्ले आपल्या धर्मस्थळांवरती व्हायचे, पालख्यांवरती व्हायचे. त्यामुळे त्याच्यावरती हल्ले होऊ नयेत म्हणून जी संरक्षणाची व्यवस्था केली होती त्याच्यामध्ये शितोळे सरकार यांनी फार महत्वाची आणि मोलाची भूमिका बजावलेली होती आणि म्हणून आज शितोळे सरकारांचा अश्व आज देखील पालखीच्या बरोबर असतो. इतकंच नव्हे तर शितोळे सरकारांना फार मोठा मान हा या वारीमध्ये दिला जातो आणि ते योग्यच असतं, कारण संरक्षण व्यवस्था त्यांच्याकडे असते. त्यामुळे आजचा मुक्काम हा Saswad या ठिकाणीच होतो.